जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज तुमच्यासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझे सादरीकरण मी करत आहे. मित्रांनो, जो संघर्षातून जातो आणि इतरांना मदतीचा हात देतो, ऊन पावसाचा तडाखा झेलत जो वटवृक्षाप्रमाणे सावली देतो, छत्रछाया करतो, त्याच कुटुंबाप्रमुखाबद्दल मी बोलत आहे. ते म्हणजे आमचे सर्वांचे आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, ज्या उमेदीनं त्यांनी स्वतःचा पक्ष टिकवला, जगवला, आम्हाला सुद्धा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मान दिला, अशा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही शतशः ऋणी आहे. मित्रांनो, आज आम्हाला कुणाचे वाईट आणि कपट कारस्थान न करण्याची आमची जी वृत्ती आहे, ती सद्गुणीपणाची भावना आमच्या रक्तातच आहे. कारण आम्ही आमच्या पिढीजातप्रमाणेच शिवसेना पक्षाशी नाळ जोडलेली आहे. मला एकच माहीत आहे की कुणाचे वाईट करायचे नाही, नेहमी जगाला चांगले देत राहायचे, सर्व अडल्या नडल्यांची सेवा करायची, प्रत्येकाशी मित्रत्वाचे नाते ठेवायचे, भले कोणी आपल्याला उपयोगी पडो या न पडो, नेहमी इतरांचे भलेच पाहायचे. आज आम्ही पुन्हा नव्या उमेदीने उभे राहू. एक निष्ठावंत शिवसैनिक तुम्हीही आहात आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची साथ कुणीही सोडून जाऊ नका, कुठेही जाऊ नका. मित्रांनो, इतर आहेत ते फक्त मृगजळ आहे, ते तुम्ही त्यांच्याजवळ जाणार तेवढेच ते दूर पळणार. पण आमचे उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुख असून ते कुटुंब प्रमुख देखील आहे. आमचा त्यांच्यावरचा विश्वास अढळ आहे. कारण आम्ही सत्ता, खुर्ची, पैसा, राजकारण या पलीकडे जी भावना जपतो, जगतो, ती म्हणजे इज्जत, मान, मर्यादा, पुरुषार्थ आणि खरेपणा. आम्हाला आयुष्यात काहीच नको, या व्यतिरिक्त आम्हाला आयुष्यात काहीच नको. आज जे तुम्ही सर्वजण माझ्यावर माझ्या इतकंच प्रेम करता, ही भावना मनात रुजवायला सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही भावना असावी लागते. मित्रांनो, तुम्ही जर हिंदुत्व हा विषय घेऊन जर आपसात वैर निर्माण केले तर मग हिंदूमध्येच आपल्या जाती जमाती जातीपाती आहेत, इतक्या जाती जमाती इतक्या जातीपाती आहेत की मग उच्च नीच हा दर्जा पुन्हा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे फक्त माणुसकीचे नाते जपा. जे नाते आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख आणि कुटुंब प्रमुख म्हणून जपतात. आज मुस्लिम बांधव सुद्धा आपलेच बांधव आहेत, पण प्रत्येकाने आपला धर्म, आपली नीती, आपली मर्यादा याचे पालन करीत जर दुसऱ्याला तसेच आपल्याला त्रास होणार नाही या भावनेने वागले तरच आपले बांधव. कारण मी कुणाच्या विरुद्ध नाही, मला सर्वच सारखे, कारण मी कुणाचाही द्वेष करत नाही. आणि एक महत्त्वाचे, जाती धर्माचा द्वेष करू नका. प्रत्येक जातीत समाजकंटक आहेत, स्वार्थी आहेत, राक्षसी प्रवृत्तीची माणसंसुद्धा आहेत. कारण स्वार्थवृत्ती, नीतिमूल्याचं पालन न करणारा प्रत्येकजण प्रत्येक जातीत आहे.
आपला संघर्ष त्यांच्याबरोबर आहे जे नीतिमूल्यांचं पालन करत नाही, स्वार्थवृत्ती ठेवतात, त्यांच्याबरोबर आपला संघर्ष आहे. समाजाला व्यसनांच्या मागे लावणं, वाईट संगतीच्या मागे लावणं, गुलामगिरी करायला लावण्याचं मागे लावणं, त्यांच्या मागे कधीच जाऊ नका. ते तुमचा घात करतील. कारण येथे तुमच्यासारख्या माझ्या प्रेमळ मित्रांना जोपर्यंत तुमच्याकडून काही फायदा आहे तोपर्यंत ते तुमची साथ देतील, पण स्वार्थापायी तुमचाच नाश करतील. आज आम्ही इतकी वर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याशी निष्ठावंत आहोत. आम्ही आमच्या मान मर्यादेत जगत आहोत, कारण आम्हाला त्यांनी कधीच वाईट वागणूक दिली नाही की तशी शिकवण सुद्धा दिली नाही. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून कुणीही जाऊ नका. शिवसेना आपली आहे आणि आपण ती पुन्हा उभी केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने पुन्हा उभी केली आहे. आपल्या सर्वांचा तो विजय आहे, कारण आपण सर्वजण निष्ठावंत आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचा विजय असो. जय महाराष्ट्र. निष्ठावंत शिवसैनिकांचा, निष्ठावंतपणांचा विजय असो, एकनिष्ठपणाचा विजय असो. जय महाराष्ट्र. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव. जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र.